त्यांचं जे पोपट रोज सकाळी 9 वाजता बोलते त्यांनाही माझं सांगणं आहे, खूप मोठे आहे माझ्यापेक्षा वयाने, पण त्यांना सल्ला नक्की देऊ शकते एक शेतकऱ्याची मुलगी म्हणून. तुम्ही कधी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत गेले नाही आणि शेताची माती पायाला लागते कशी, झोंबते कशी, दगड कसे रुततात पायाला ते उद्धव ठाकरे साहेबांना माहीत नाही.
मेळाव्यामध्ये ठाकरे कुटुंब मोठी घोषणा केली पाहिजे शेतकऱ्यासाठी.
दसरा मेळावा आहे उद्या आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते जे पत्रकार परिषद घेतात, त्यांचं जे पोपट रोज सकाळी 9 वाजता बोलते त्यांनाही माझं सांगणं आहे, खूप मोठे आहे माझ्यापेक्षा वयाने, पण त्यांना सल्ला नक्की देऊ शकते एक शेतकऱ्याची मुलगी म्हणून आणि या महाराष्ट्राची मुलगी आणि सून म्हणून. जे संकट शेतकऱ्यांवर आहे, टोमणे मारण्याचा काम फक्त उद्धव ठाकरेजीकडे आहे. उद्या जे मेळावा ते दसरा मेळावा घेणार आहे, माझं एवढंच म्हणणं राहील, जे 150 कोटी 200 कोटींचे मालक आहे, तुम्ही जे घोषणा केलेली आहे उद्या तुम्ही फक्त घोषणा काहीशे कोटींची केली आहे, पण तुम्ही किती हजारो कोटींचे मालक आहे हा महाराष्ट्राच्या नाही पूर्ण देशाच्या लोकांना माहीत आहे. तर माझी विनंती एवढीच राहील, जेव्हा तुम्ही मुख्यमंत्री होते तेव्हा तुम्ही नेहमी फेसबुक लाईव्ह करून संवाद साधला लोकांसोबत, तुम्ही कधी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत गेले नाही आणि शेताची माती पायाला लागते कशी, झोंबते कशी, दगड कसे रुततात पायाला ते उद्धव ठाकरे साहेबांना माहीत नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नुसतं टोमणे मारून ऑपोजिशनवर, मुख्यमंत्रीवर, आमचे देवाभाऊवर, आमच्या उपमुख्यमंत्रीवर फक्त टोमणे मारण्याचं काम करतात. आणि उद्याही सुद्धा पूर्ण maharashtra पाहणार आहे. गेल्या कितीक वर्षापासून आम्ही पाहत आहे दसरा मेळाव्यामध्ये महाराष्ट्रासाठी काय करणार, शेतकऱ्यांसाठी काय करणार त्याच्यावर काही लक्ष नाही, फक्त टोमणे मारण्याचं काम उद्धव ठाकरे करत. आणि उद्या तुम्ही म्हणताय ना सगळे खुश आहे, ठाकरे कुटुंब एकत्रित येत आहे, आम्ही सगळं महाराष्ट्राची जनता खूप खुश आहे, पण आम्हाला आमच्या शेतकऱ्यांसाठी एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही उद्या शेतकऱ्यांसाठी हजारो कोटींचे मालिक जे लोक आहेत ते उद्या सगळे ठाकरे कुटुंब शेतकऱ्यांना किती कोटीची, किती हजारो, किती सौ कोटींची घोषणा शेतकऱ्यांच्या मदतीसाठी तुम्ही करता त्याची वाट आम्ही नक्की पाहू. नाही तर तुमच्या तर ठरलेलं आहे टोमणं मारणं आणि टोमणे मारून राजकारण करणं. उद्धव ठाकरेजी उद्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही दसरा मेळावा करा, टोमणे मारण्यासाठी नाही.